आज दिनांक अठ्ठावीस जुलै जागतिक काविल दिन साजरा केला जात आहे पूर्ण देशभरामध्ये अर्थात नॅशनल व्हायरल हेपाटायटिस डे या दिवसानिमित्तानं कावीळच्या जनजागृती व्हावी कावीळ म्हणजे काय त्याची कारणं काय आहे आणि तो कसा टाळला जाऊ शकतो त्यावर का कुठे आणि कसे उपचार केले जातात या संबंधामध्ये जनतेमध्ये जनजागृती व्हावी म्हणून शासनामार्फत आज जागतिक काळ कावीळ दिन साजरा केला जात आहे आणि याची जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून जालना जिल्हा रुग्णालयाच्या वतीने रॅली काढण्यात आलेली आहे या रॅलीमध्ये आमच्या नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ऑक्सफर्डचे विद्यार्थी यांना नूतन वसाहतपासून जिल्हा रुग्णालयापर्यंत आम्ही रॅली काढत आहोत या रॅलीमध्ये पोलीस डिपार्टमेंट पत्रकार बंधू आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहे त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो तर कावीळ म्हणजे काय कावीळ म्हणजे आपल्याला जॉन्डिस ज्याला म्हणतात की अंग पिवळं पडणं तर याचे अनेक कारणे आहेत त्यापैकी एक हिपाटायटिस व्हायरल हिपाटायटिस एक आहे दुसरं आहे अल्कोहोलिक हिपाटायटिस आणि बाकीचे असे अनेक कारणं आहेत ज्यामध्ये मलेरियामुळे होतो मध्ये होतो परंतु व्हायरसमुळे या विषाणू मुळे जो वाहणारा हेपॅटायटिस आहे तो अत्यंत कॉमन आहे आणि तो कशामुळे होतो तर तो, तो होतो आपलं अशुद्ध पाणी किंवा अन्न आपलं हात स्वच्छ न धुणं आणि प्रदूषण होणं हे पाणी प्रदूषित पाणी आणि अन्न खाल्ल्यामुळं ते व्हायरस आपल्यामध्ये जाऊन आपल्या शरीरामध्ये आपल्या लाल पेशींना ते ब्रेक करण्याचं काम करतात आणि त्यामधून एक बिलुरुबीन नावाचा घटक रासायन तयार होतं आणि तो आपल्या पूर्ण डोळ्याला रक्ताला आणि त्वचेला पिवळेपणा आणतो त्यामध्ये रुग्णाला आशक्तपणा पोट दुखणं भूक लागत नाही पूर्ण अंग दुखत आशक्तपणा होतो असे वेगवेगळे लक्षणे दिसतात अशा वेळेस आपण रुग्णाला जिल्हा रुग्णालयामध्ये किंवा शासकीय रुग्णालयामध्ये येऊन या ठिकाणी मोफत उपचार केले जातात त्यांना मोफत लस दिली जातात तसेच मोफत औषधीही दिल्या जातात आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत परंतु हे टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे टाळण्यासाठी आपण दररोज नियमित व्यायाम केला पाहिजे शुद्ध पाणी शुद्ध आहार ज्यामध्ये फळं भाज्या ताजे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपण या कावीळ पासून स्वतःच रक्षण करू शकतो म्हणून शासनानं हा जो कावीळ जो आजार आहे त्यापासून रक्षण करण्यासाठी जनजागृती करण्याचं धोरण घेऊन त्या निमित्तानं आम्ही आज रॅली काढत आहोत मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय जालना